नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 मे सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम मान्सूनबद्दल बोलूयाच, पण तुम्हाला जर असेच हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तर आजही बंगालच्या उपसागरात मान्सूनने प्रगती केलेली आहे. पूर्व मध्य बंगालचं उपसागर, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागराचा थोडासा भाग आणि त्याच्यामध्ये थोडासा मान्सून पुढे सरकलेला आहे. आणि त्या 24 तासात पूर्वेकडील जो काही बंगालच्या उपसागरातील बराचसा भाग मान्सून व्यापेल आणि दक्षिण पश्चिमेकडील सुद्धा बंगालच्या उपसागरात मान्सून अजून प्रगती करेल अशी शक्यता आहे. तसेच आपण सकाळी एक व्हिडिओ बनवलेला आहेच की राज्यात पुढील 15 दिवस पावसाची स्थिती काय राहील, रोहिणी नक्षत्रात कसा पाऊस येईल. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की पहा, ज्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. आणि जे काही चक्रीवादळ आहे त्यामुळे बंगालच्या उपसागरातील मान्सूनची शाखा वेगाने पुढे सरकते, मात्र अरबी समुद्रातील शाखा ही साधारण तिच्या वेळेच्या आसपासच चालत आहे. केरळला 31 मेच्या आसपास पोहोचण्याची शक्यता आहे. त्याच्या पुढच्या अपडेट्स ज्या असतील त्या आपण तुम्हाला येणाऱ्या दिवसात जशा अजून क्लिअर होतील तशा तुम्हाला कळवूच. बाकी बंगालच्या उपसागरात सध्या जर पाहिलं तर डीप डिप्रेशन आहे, आज लवकरच त्याचं चक्रीवादळ होईल आणि हे स्वतःकडे खूप जास्त प्रमाणात वारे उत्तरेकडून सुद्धा खेचत आहे, जे की राजस्थानमध्ये प्रवेश होत विदर्भामध्ये मराठवाड्याच्या भागांमध्ये उष्ण वारे घेऊन येत आहेत आणि त्यामुळेच या ठिकाणी जे काय आहे उष्णतेची लाट पाहायला मिळते. पण मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये पश्चिमेकडून वारे येत आहेत, अरबी समुद्रातून वारे येत आहेत आणि त्यामुळे या ठिकाणचं तापमान थोडंसं कमी झालं आणि हे दोन वेगवेगळे वारे साधारणतः मराठवाड्याच्या आसपास आज हे दक्षिणेकडील भागात एकत्र येत आहेत, त्यामुळे दक्षिणेकडील भागात आज गडगडाटासह पाऊस पाहायला मिळतोय. त्यानंतर जर आपण पाहिले की उद्यासुद्धा राज्यात हवामान सक्रिय राहील. ही स्थिती असेल की जमिनीवरती दोन प्रकारचे वारे एकत्र येत आहेत आणि यामुळेच गडगडाटी पावसाचे ढग उद्यासुद्धा राज्यातील काही भागांमध्ये पाहायला मिळतील. सोबतच चक्रीवादळ उद्या धडकणार आहे आणि ते उत्तरेकडे सरकल्यानंतर राज्यातील बऱ्यापैकी भागांमध्ये थोडंसं पश्चिमेकडचे वारे थोडेसे जास्त सक्रिय होतील. परिणामी विदर्भ मराठवाड्यातील तापमानातही 1-2 अंशांनी घट येत्या काळामध्ये पाहायला मिळेल. सध्या जर आपण पाहिलं की चक्रीवादळ हे जे डीप डिप्रेशन आहे त्याचा पुढील मार्ग आज चक्रीवादळात होऊन हे उत्तरेकडे सरकत उद्या तीव्र चक्रीवादळ रूपांतर होईल आणि हे उद्या रात्रीच्या आसपास किंवा सायंकाळच्या आसपास हे बांगलादेशच्या आसपास जाऊन धडकण्याची शक्यता आहे. थोडासा आपला असा अंदाज आहे की सीमावर्ती भाग असेल बांगलादेश आणि पश्चिम बंगालचा, या ठिकाणी हे जाऊन धडकण्याची शक्यता थोडी दाट आहे. तसेच यानंतर जर आपण पाहिलं की राज्यात सध्या पावसाचे ढग कुठे आहेत तर लातूरच्या आसपासच्या भागांमध्ये दुपारी पावसाचा ढग विकसित झाला, त्यानंतर थोडा दक्षिण पश्चिमेकडे सरकत तो धाराशिवमध्ये आला आणि आता त्याला लागून असलेल्या सोलापूर आणि धाराशिवच्या भागात पावसाचे ढग म्हणजे बार्शी, तुळजापूर, मोहोळच्या आसपास हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोटच्या आसपास एकदम हलक्या पावसाचा थोडासा ढग आहे. सार्वत्रिक पाऊस नाही, मात्र थोडासा गडगडाट होईल. त्याचबरोबर जो काय भाग आहे साधारणतः अंबाजोगाई पाटोद्याचा थोडासा दक्षिणेकडील भाग या ठिकाणी सुद्धा एक छोटासा पावसाचा ढग आहे. तसेच सोयगावच्या किंवा सिल्लोडच्या आसपास एक छोटासा पावसाचा ढग आहे. त्यानंतर रावेरच्या आसपास एक छोटासा पावसाचा ढग आहे. आणि आज रात्रीसुद्धा रावेर, यावळ, चोपडा या ठिकाणी गडगडी थोडासा पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच बुलढाण्यामध्ये समजा चिखलीच्या थोडंसं दक्षिणेकडील भागामध्ये छोटासा पावसाचा ढग आहे, जास्त मोठा भागात पाऊस नाही देणार. वाशिममध्ये सुद्धा साधारणतः कारंजाच्या आसपास छोटासा पावसाचा ढग आहे, ज्यापासूनही खूप विशेष पावसाची शक्यता नाही. त्यानंतर चंद्रपूरचा दक्षिणेकडील भाग आहे, जिवतीच्या आसपास गडगडी पावसाचा ढग आहे, जो की त्याच्या आसपासच थोडासा पाऊस देऊन दक्षिणेकडे निघून जाण्याचा अंदाज आहे. यानंतर जर आपण पाहिलं की राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा कोकणात, मध्य महाराष्ट्रात ढगाळलेलं वातावरण आहे आणि रात्री उशिरा कोकणातील काही भागांमध्ये किंवा घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये हलके थेंब होण्याची शक्यता राहील. खूप मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या नगरचा दक्षिणेकडील भाग, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्वेकडील भाग, सांगलीचा पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळेल. तर कोकण किनारपट्टी, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा घाटाच्या आसपास हलके थेंब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाशिक, धुळेचा उत्तर पूर्वेकडील भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, हिंगोली, नांदेड पासून ते इकडे नागपूर, वर्धापर्यंत क्वचित स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि थोड्याशा ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. हा झाला आपला अंदाज. यानंतर जर आपण तापमान जर पाहिलं तर हवामान विभागाच्या या मॉडेलनुसार असं दिसतंय की चंद्रपूरमध्ये उद्या 45 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमानाची शक्यता राहील. यवतमाळमध्ये सुद्धा 45 अंशाहून जास्त तापमानाची शक्यता दिसते. तर अकोल्याचे दक्षिणेकडील भाग असं म्हणजे वाशिम, परभणीच्या आसपास हे तापमान 45 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. बाकी राहिलेला अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूरचे काय भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, नागपूरचे भाग आहेत, वर्ध्याचा भाग आहे, अमरावतीचे भाग आहे, त्या ठिकाणी तापमान 42-43 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. तसेच पूर्वेकडील जो नाशिकचा भाग असेल, नगरचा पूर्वेकडील भाग आहे, सोलापूरचा पश्चिम भाग आहे, तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नाशिक शहर, पुणे शहर, सातारा शहर, कोल्हापूर या शहरांमध्ये तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. तर मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा तापमान 34 अंश सेल्सिअसच्या आसपासच राहण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोलीमध्ये तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता दिसते. यानंतर हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या अकोला आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट राहील याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये हलका कडकडाट किंवा हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
यानंतर जर आपण आजचं तापमान पाहिलं तर नगरमध्ये 39.9, जळगावमध्ये सर्वाधिक 43.8, जेऊरमध्ये 39, कोल्हापूर 32.7, महाबळेश्वर 26.1, त्यानंतर मालेगाव 41.8, नाशिक 37.3, सांगली 32.1, सातारा 32.6, सोलापूर 38.2. मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये तापमानात घट झालेली दिसते, जी की पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांच्या प्रभावाने दिसते. तरीसुद्धा नगर, जळगाव आणि मालेगाव अजूनही नेहमीपेक्षा गरम आहेत. तर सांगली, सातारा, सोलापूर किंवा महाबळेश्वर, कोल्हापूर या भागांमध्ये तापमान नेहमीपेक्षा जरा कमी आहे, कारण आज या ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. त्यानंतर अकोल्यामध्ये जर पाहिलं तर राज्यातील सर्वाधिक तापमान 45.6 अंश सेल्सिअस इतकी नोंद झालेली आहे. उष्णतेची लाट या ठिकाणी सक्रिय आहे. अमरावतीमध्ये उष्ण लाट 44.4, भंडारा 40.6, बुलढाणा 40.6, ब्रह्मपुरी 44 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. चंद्रपूर 43.4, गडचिरोली 41.1, गोंदिया 40.2, नागपूर 41.7, वर्धा 44, वाशिम 43.8, तर यवतमाळमध्ये 45.5, म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय आहे. त्यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 42.8, बीड 42.1, नांदेड 43.8, परभणीमध्ये सर्वाधिक 45.2, उदगीरमध्ये 41.5, यानी की परभणीमध्ये उष्णतेची लाट सक्रिय आहे. बाकी मराठवाडा विभागांमध्ये तापमान नेहमीपेक्षा जास्त दिसतंय. मुंबईसह कोकण किनारपट्टीचा भाग पाहिलं तर डहाणूमध्ये सर्वाधिक 35.4, हर्णेत 34, सांताक्रूज 34.4 आणि रत्नागिरी 32.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.